नांदगावला नाथसंप्रदायाची मिरवणूक आणि जागरण गोंधळ. छबिना मिरवणूक व जागरण गोंधळाने भाविक मंत्रमुग्ध. नाथशक्ती संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गुरुवर्य सोमनाथ महाराज यांचे शिष्य विनोद महाराज यांची नाथशक्ती संघटनेच्या नांदगाव तालुका संपर्क प्रमुखपदी, तर भास्कर महाराज यांची वसंत नगर तांडा अध्यक्षपदी व तुषार महाराज यांची बोलठाण ग्रामीण अध्यक्षपदी आणि रघुनाथ महाराज यांची जातेगाव ग्रामीण अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष नाथवंशज गणेशनाथ धायडे, नाथशक्ती संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गुरुवर्य सोमनाथ महाराज आदींच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र व पुष्पहार देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या या निवडीच्या निमित्ताने दोमदोम दावल मालिक बाबा संस्था वसंतनगर तांडा नंबर दोन येथे विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांतर्गत नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसार नाथाचा शबीना सवाद्य मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीला जिल्हाभरातील नाथभक्त व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सवाद्य मिरवणुकीत भाविकांनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेत गाण्यांच्या ठेक्यावर ताल धरला होता. यावेळी काठीची मिरवणूक गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीनंतर रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये कीर्तन, भजन व आध्यात्मिक गीतांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. या कार्यक्रमास नाथशक्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशनाथ धायडे तसेच सुभाषनाथ धायडे, सुनील इरे, गुरुवर्य काळू महाराज, गणेश महाराज यांच्यासह चाळीसगाव, जळगाव येथील अनेक गुरुवर्य महाराज मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकारी महाराज यांचे स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. हा संपूर्ण कार्यक्रम भक्तिभावात पार पडला असून भाविकांनी आयोजन संयोजन मंडळाचे आभार मानले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
येम देखो अय दादू बाजू.